Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Maratha आणि ओबीसी समाजात महायुतीनं तेढ निर्माण केले आहेत. आरक्षणाचा प्रश्न या सरकारला सोडवायचा नाही हे आता स्पष्ट झालंय. सरकारनं सभागृहात भूमिका स्पष्ट करणं अपेक्षित आहे, त्यामुळे जनतेला आरक्षणाबाबतची माहिती मिळू शकते. परंतु सरकारला जनतेला अंधारात ठेवायचं आहे म्हणून आरक्षण प्रश्नावर सरकार सभागृहात बोलत नाही. खरं तर आरक्षणाचा प्रश्न सोडवण्याची या सरकारची इच्छाशक्ती नाही, त्यामुळे महायुतीनं सत्तेतून बाहेर पडावं अशा शब्दात विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर हल्लाबोल केलाय. श्री वडेट्टीवार म्हणाले, सरकारनं आंदोलकांना काय आश्वासन दिले हे महाविकास आघाडीच्या नेत्यांना सांगितलं नाही. मुख्यमंत्री अधिवेशन सुरू असताना आरक्षणाप्रश्नी बैठक बोलावतात, त्यापेक्षा त्यांनी भ्रष्टाचार आणि घोटाळ्यांना आम्ही वाचा फोडत आहोत, त्यामुळे गोंधळ घालून काम बंद पाडण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. महायुतीचे पितळ उघडे पडेल या भीतीनं महाविकास आघाडीच्या नेत्यांना बोलू दिलं जात नाही. अपयश लपवण्यासाठी सरकारचा हा थैथयाट सुरू आहे. महायुतीत 200च्या वर आमदार आहेत, तरी देखील आरक्षणाचा प्रश्न महायुती सरकार सोडवत नाही. उलट सभागृहात गोंधळ घालून कामकाज बंद पाडलं जाते. विरोधी पक्षाला सभागृहात बोलू दिलं जात नाही.
आज सत्ताधाऱ्यांनी हाऊस बंद पाडावा अशा प्रकारची भूमिका स्वीकारली. मराठा आणि वर्सेस ओबीसी असा वाद महाराष्ट्रामध्ये धुमसवण्याला कारण महायुतीचं सरकार आहे हे आता लपून राहिलेलं नाही. दोनही समाजाच्या नेत्यांनी ज्यावेळेस आंदोलन केलं होतं, उपोषण केला होता, ते स्थगित करण्यासाठी एका बाजूला मुख्यमंत्र्यांनी त्यांना आश्वासन दिलं, दुसऱ्या बाजूला ओबीसी समाजाला दुसरे उपमुख्यमंत्री गेलेत आणि ते आंदोलन गेले नाही तर ते स्थगित करण्यासाठी त्यांनी बैठक बोलवली. आणि शासन म्हणून, सरकार म्हणून खरं तर त्यांची ही जबाबदारी होती. मला या ठिकाणी ज्यावेळेस ओबीसी किंवा मराठा समाजाचा वाद होता किंवा आरक्षणाचा प्रश्न होता त्यावेळेस आमच्या सगळ्यांना बोलवून चर्चा त्यावेळेस झाली होती. त्यानंतर हे आंदोलन आणि महाराष्ट्रामध्ये उपोषण सुरू झालं, परंतु सत्ताधाऱ्यांनी मात्र विरोधकांना अजिबात विश्वासात घेतलं नाही आणि तुम्ही काय आश्वासित केलं होतं ते आम्हाला कधी सांगितलं नाही, काय लेखी स्वरूपामध्ये मराठा समाजांना तुम्ही दिलं ते सांगितलं नाही. आणि मुख्यमंत्री महोदयांनी तर छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन आम्ही मराठा समाजाला आरक्षण दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही अशा प्रकारची शपथ घेतली. मला यांच्याकडे 206 सदस्यांचं पाशवी बहुमत आहे, यांना दोनही समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात दोनही समाजाच्या संदर्भ समाजाला न्याय देण्याच्या भूमिकेतून जी भूमिका सरकार म्हणून करायला पाहिजे ती न करता दोनही समाजाला झुंजवत ठेवण्याचं काम सरकारने केलेलं आहे. आपल्याला माहीत असेल की ओबीसीचं आंदोलन सुरू असताना खरं म्हणजे आंदोलन स्थगित करायसाठी किंवा उपोषण हाकेंचं स्थगित करायसाठी जी नेते मंडळी गेली त्यामध्ये छगन भुजबळ नावाचे सरकारचे मंत्री होते. त्यांनी काय म्हणावं जाऊन तिकडे, अब जंग लगी है तलवार को, उसको धार लगानी होगी. और जो त्याच्या पलीकडे जाऊन काय म्हणतात, कुछ लोग अपनी औकात भूल गए, शायद उनको याद दिलानी होगी. हे वाद वाढवण्याचा आहे की वाद मिटवण्याचा यांचा भुजबळांचा प्रयत्न होता? म्हणजे तलवार कोणाच्या विरुद्ध काढायचा यांचा विचार होता, धार कोणाच्या विरुद्ध लावायची होती? म्हणजे मराठा वर्सेस ओबीसी वाद निर्माण करायचा, उपमुख्यमंत्र्यांनी एक बाजू सांभाळायची, दुसरी बाजू मुख्यमंत्र्यांनी सांभाळायची आणि या दोन्ही समाजामध्ये जे आज काही परिस्थिती निर्माण झाली त्या परिस्थितीवर सरकार म्हणून तोडगा.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी तुषार पाटील, मुंबई. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.